गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा वाढदिवस सोलापूर धाराशिव जिल्ह्यात विविध विधायक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. पंढरपुरात येथील उपजिल्हा रुग्णालय येथे अशाच विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आज डॉक्टर नामदार तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त लहान बालकांच्या 2D echo sonography शिबिराचे आयोजन करण्यात आले. या तपासणीतून बालकांचे जन्मजात हृदयविकार तसेच हृदयाशी संबंधित आजाराचे निदान होत असल्याने तातडीने उपचार सुरू करता येतात. या शिबिराचे उद्घाटन शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. तर भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख महावीर देशमुख, युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी बागल, सत्यवान मोरे, श्याम गोगावसर, जिल्हा संघटक संजय बनपट्टे, मी वडार Maharashtra चा संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Mahesh Sudke, doctor Pradeep Keche, doctor Omkar Pawale, doctor Ashwini Shitole, doctor Deepak Dhotre यांच्यासह सर्व स्टाफ उपस्थित होता.
डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या आरोग्य वाढदिवसानिमित्त आज ज्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये लहान बाळाच्या हृदयाची तपासणी आणि सोनोग्राफी हा एक कार्यक्रम घेतला आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आहे. 0 ते 18 वयातल्या सर्व मुलांची हृदय तपासणी आणि सोनोग्राफी, त्यामुळं त्या सगळ्या बालकांचा जवळपास 200पर्यंत बालकं होतील आज दिवसभरामध्ये. त्याच्यासाठी मुंबईवरून त्यांनी खास डॉक्टर आणलेले आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम आणि त्यांनी हाती घेऊन डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, कॉटेज हॉस्पिटल ज्यावेळेस सुरुवातीला आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी भेट दिली आरोग्य मंत्रालयाचा कारभार हाती घेतल्यानंतर, त्याच्यामध्ये आणि आताच्या असणारी परिस्थितीमध्ये खूपच फरक आहे आणि OPD ही 400 ते 500पर्यंत गेलेली आहे आणि सगळ्या प्रकारचे इथले सगळे डिपार्टमेंट, सगळ्या प्रकारच्या तपासण्या आणि त्या माणसाला मिळणारी व्यवस्था हे चांगल्या पद्धतीची आहे आणि हे पाहून मला खूप समाधान झालं, कारण ज्या धर्तीवरती Maharashtra चे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री Maharashtra च्या आरोग्यासाठी काम करतायत आणि त्या कामाची खालपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम इथले डॉक्टर्स आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत, हे पाहून आनंद वाटला आणि आरोग्यमंत्र्यांना हीच त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा आहेत असं मला वाटून फार समाधान झालं.
CT स्कॅनची सुविधा आहे, मात्र MRIची सुविधा झाली पाहिजे अशी पंढरपूर शहर आणि तालुक्यातील मागणी आहे. काय
CT स्कॅनची व्यवस्था आहे आणि आरोग्यमंत्र्याच्या कानावरती मी घालेन की इथं याची MRIची सुद्धा व्यवस्था व्हावी, कारण इथं रोगसंख्या बघता हे तीर्थक्षेत्र आहे, या ठिकाणी लोकांची गर्दी खूप असते, बाहेरून येणारे पर्यटक असतील, वारकरी असतील आणि याच्यामध्ये गर्दी असल्यामुळं या ठिकाणी MRIची आवश्यकता आहे.
MRI.
त्यासाठी मी निश्चितपणे आरोग्यमंत्र्यांना विनंती करीन की त्याची व्यवस्था आपण या कॉटेज हॉस्पिटलला करावी. खूपच बदल वाटतो, सगळ्या प्रकारच्या त्रुटी दूर होऊन इथला स्टाफ कमी असलेला स्टाफ त्याची भरती होऊन सगळे डॉक्टर चांगल्या पद्धतीचे इथं आलेले आहेत आणि या कॉटेज हॉस्पिटलची आत्ताची अवस्था अतिशय उत्कृष्ट आहे. एका खाजगी उत्कृष्ट हॉस्पिटलची जी व्यवस्था असते तशा पद्धतीची व्यवस्था या कॉटेज हॉस्पिटलला मला दिसून आली आणि खूप समाधान वाटलं.
पाण्याची सुद्धा काही थोड्याशा अडचणी जाणवल्या त्या ठिकाणी.
शौचालयामध्ये पाणी नसल्यामुळं तुम्ही इकडं दौरा करत होता, पाहणी करत होता आणि इकडं नागरिकांची ओरड होती की पाणी नाही आहे, सरांच्या कानावर घाला.
पाण्याचा प्रॉब्लेम, त्याच्या बाबतीत काय सूचना द्याल?
ठीक आहे, त्या संदर्भात मी योग्य त्या डिपार्टमेंटला सूचना देईन आणि त्यांना तशी विनंती करेन.
ठीक, okay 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 okay.
Okay.